कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला येत्या काही दिवसांमध्ये कोकणात मोठा धक्का बसणार असल्याची चर्चा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासून सुरू आहे. ठाकरे गटाचे रत्नागिरीतील नेते राजन साळवी हे भाजप किंवा शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर जाऊ शकतात अशी माहिती चर्चांच्या माध्यमातून समोर आली. पण गुरुवारी स्वतः राजन साळवी यांनी अशा तऱ्हेच्या बातम्या या अफवा आहेत असं म्हटलं होतं, पण आता त्यांच्या या विधानावर त्यांनी स्वतःच यू टर्न घेतला असून पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या भावनेवर योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं त्यांनी म्हटलंय.
गेले गेले काही दिवस प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्यात इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मीडिया असेल, त्या माध्यमातून विविध राजन साळवींच्या प्रवेशाबद्दलच्या चर्चा चांगल्या रंगलेल्या आहेत. आपण नक्कीच एक आमचं मार्गदर्शक असता याचा निश्चितपणे माझ्याकडे माहिती आहे आणि म्हणून या अनुषंगाने मला पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आग्रह होता की आपण मंडळींनी या ठिकाणी यावं, आमच्यासमोर आपलं संवाद साधावा. या उद्देशाने मी काल राजापूर या ठिकाणी संवाद साधला पदाधिकाऱ्यांबरोबरशी. त्या ठिकाणी सर्व उपस्थितांमध्ये सर्वांनी भावना व्यक्त केल्या की राजन साळवी तुमच्यावरती अन्याय झालेला आहे, पराभवाला कारणीभूत अनेक मंडळी आहेत आणि तुम्ही योग्य तो निर्णय घ्या, अशा तऱ्हेच्या भावना व्यक्त केल्या आणि त्याला अनुसरून मी सांगितलं की मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन अशा तऱ्हेच्या मी भावना व्यक्त केल्या. त्यानंतर आम्ही आज लांजातल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांनी, अनेक सैनिकांनी मला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्यांच्या भावना, माझ्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि मी एवढंच सांगितलं की निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये योग्य तो निर्णय योग्य वेळी घेईन अशा मी भावना व्यक्त केलेल्या आहेत. मी आपल्याला सांगितलं ना, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला मी सक्षम आहे आणि माझ्या मतदारसंघातली अनेक मंडळी तुम्ही योग्य निर्णय घ्या, तुमच्या पाठीशी आम्ही आहोत, अशा तऱ्हेचे मला संकेत दिलेले आहेत.
वरिष्ठांकडून तसं काही.